मित्रांनो, मी चाललो आहे आज पटेल्स आर्ट मार्ट, म्हणजे डीमार्टसारखंच आहे. थोडी घरची शॉपिंग करायला चाललो आहे मित्रांनो मी मी आणि माझी फॅमिली. चला मित्र, आज बिल्डिंगच्या खाली थोडंसं काम चालू आहे, म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन वायरचं काम चालू आहे. त्याच्यामुळं आज गाडी थोडी लांब पार्क केलेली आहे मित्रांनो मी. म्हणजे जिथं दुसरे टावर आहेत तिथं आम्हाला पार्क करायला लावली गाडी, कारण इकडे आमचं अंडर कन्स्ट्रक्शनचं वा वायरीचं काम चालू आहे त्याच्यामुळं. चला, आपली मारुती सेलेरिओ उभी इथे. चला, गाडी थोडी लांब पार्क करायला केली असल्यामुळे मिसेसला बोललो थोडं लांबच उभे राहा. आता मी गाडी घेऊन आलेले आणि बघ समोर माझी मिसेस वगैरे आणि मुले वगैरे आलेत. चला, आपण आता मेन रोडला आलेलो आहे आणि कारनी थोडी नाईट राईड चालू केली आहे आपण. नाईट राईड म्हणजे शॉर्ट राईडच आहे मित्र. चला मित्र, आपण आता मार्टला पोचलेलो आहे मित्र. आता इथं थोडीशी घरची शॉपिंग करायची आहे, म्हणजे घर घरच्या कामासाठी जे आपल्याला जे लागतं सामान जेवणासाठी ते सामान आणि थोडी कपड्यांची शॉपिंग पण करतो मित्र. नंतर फॅमिलीसोबत सेल्फी काढला मी एक. आणि आपल्या घरच्यासाठी जे सामान लागतं ते मिसेस चेक करतच होती, म्हणजे जे काय काय पाहिजे आपल्याला सामान ते. चला, आपल्या घरच्यासाठी जे सामान पाहिजे ते आपण घेऊन आता निघालेलो आहे.
चला मित्रांनो, आपली आज पॅलेट्स मार्टला शॉपिंग झालेली आहे आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.